आणि मी शोधून शोधून नावं आठवत होतो. मी किती लोकांना मदत करू शकलो, मला नावं आठवत नव्हती. मी पाच सहा जणांची यादी केली, म्हटलं या लोकांना मी आजपर्यंत मदत केली, पाच सहा नावं माझ्याकडे आहेत. वडिलांनी सांगितलं जगणं सुंदर करण्याचा फॉर्म्युला सांगू? म्हटलं हो. म्हटले ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल. त्यासाठी तू वेगळे प्रयत्न करायची गरज नाही. इतरांचं जगणं सुंदर व्हावं, कुणासाठी तरी आपण धावून जावं, कुणाच्या कुणाच्या तरी मदतीसाठी आपले पाय धावावेत, कुणाच्या तरी मदतीसाठी आपले हात सरसरावेत, कुणाचं तरी दुःख पाहून आपण व्याकुळ व्हावं, कुणाच्या तरी दुःखानं आपल्या आपले डोळे पाणावेत. ते माणूस पण आपल्यामध्ये शिल्लक आहे का? आणि ते जर नसेल तर आपण यंत्रवत होत आहोत असं म्हणायला वाव आहे. आपण यंत्र नाही होत, आपण माणसं आहोत. आणि ते माणूस पण कुठपर्यंत जिवंत आहे माहित आहे? तोपर्यंत की जोपर्यंत आपल्याला कुणासाठी तरी धावावंसं वाटतं, कुणासाठी तरी मदत करावीशी वाटते. ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सांगण्यातून आदर्श निर्माण करण्यापेक्षा आपल्याला आपल्या वागण्यातून आदर्श निर्माण करता येतील का, मला वाटतं याचा विचार करावा. मी एक छोटं उदाहरण सांगेल तुम्हाला. एक मुलगा होता, भारतातनं परदेशामध्ये गेला, त्याची सगळी फॅमिली तिथे शिफ्ट झाली. आणि तिथे शिफ्ट झाल्यानंतर तो जेव्हा स्कूलला जायला लागला, शाळेत गेल्यानंतर हा एकटाच काळा सावळा होता आणि बाकीची सगळी गोरी गुमटी पोरं होती. आणि ती सगळी मुलं त्याला चिडवायला लागली, ब्राऊन ब्राऊन म्हणून हाक मारायला लागली. याला वाईट वाटायचं की मी आलोय आणि ही सगळी गोरी गुमटी पोरं यांच्यात एकटाच मी काळा सावळा आहे आणि ही मला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवतायत. त्यांना आईला सांगितलं मी शाळेतच जाणार नाही उद्यापासून, ही सगळी मुलं मला चिडवतायत. आई म्हटली कशी चिडवतायत बघते मी, चल मी येते तुझ्यासोबत स्कूलला. त्या दिवशी आई त्याच्यासोबत शाळेत जाते आणि त्यांच्या टीचरला सांगते की ती दोन चार मुलं त्याला रोज चिडवतात, तुम्ही त्यांना बोला, त्यांना इथे बोलवा आणि माझ्या समोर त्यांना सक्त ताकीद द्या की परत असं चिडवलं जाणार नाही. आपल्यापैकी जर कुणी शिक्षक असतं तर आपणही हेच केलं असतं, त्या चार पोरांना बोलवलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं परत जर चिडवलं ना तर बघा. हेच असतं ना आपलं, परत जर असा वागला तर बघ. हे आपलं शेवटचं अस्त्र असतं. नंतर माझ्याशी गाठ आहे. पाहुणे आल्यानंतर तर आपल्याला कुठून स्फुरण येतं माहित नाही. पाहुण्यांच्या देखत आपण पोरांना इतकं रागवत असतो. अजिबात असलं करू नका. पाहुणे आले ना पोरांना रागवायचं नाही. ते कितीही बावळट असलं तर पाहुण्याच्या पुढे म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढे पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या पुढे म्हणून बघा दादा बावळट आहे, दादा बाहेर जातंय, पाहुण्याच्या बुटात पाणी ओततंय, लेसला लेस बांधतंय, तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही. कौतुक हे चार चौघात करायचं असतं आणि चुका ह्या कानात सांगायच्या असतात. आईनं सांगितलं टीचरला त्या चार जणांना बोलवा आणि माझ्या समोर सक्त ताकीद द्या. तर शिक्षिकेनं सांगितलं की आई तुम्ही जा, ही मुलं परत त्याला नाही चिडवणार याची मी काळजी घेईल, पण तुम्ही जा, आत्ता मी काही त्यांना बोलत नाही. उन्हाळ्याचेच दिवस होते. दुसऱ्याच दिवशी शिक्षिकेनं एक प्लॅन केला आणि सगळ्या मुलांना सांगितलं की ऊन आहे बाहेर, सगळ्यांनी आपले शर्ट काढायचे आणि दोन तास उन्हात खेळायला जायचं.
ही पहिलीच गंमत अशी कधीच याच्या अगोदर शर्ट काढून बाहेर खेळायला जा असं मुलांना कुणी सांगितलेलं नव्हतं. पण त्या सगळ्या मुलांना शर्ट काढून उन्हात जाऊन खेळायला सांगितलं. दोन तास पोरं खेळली. दोन तासानंतर जेव्हा वर्गात आली त्यावेळेस सगळ्या मुलांच्या अंगाची लाई लाई झाली होती. ही गोरी गुमटी पोरं सगळी लाल लाल झाली होती आणि सगळे अस्वस्थ होते, चिडचिड करायला लागले. कुणाचे डोळे लाल, कुणाचे गाल लाल, कुणाची पाठ लाल. आणि कितीतरी मुलं चिडचिड करत मॅडमकडे गेले आणि म्हटले, तुम्ही काय आम्हाला शर्ट काढून खेळायला लावलंय, आमची पाठ लाल झाली, अंगाची लाई लाई होती. आणि त्यावेळेस हे काळं सावळं पोरगं ते मात्र छान होतं, ते अजिबात अस्वस्थ नव्हतं. आणि त्यावेळेस मग मॅडमनी त्या सगळ्या मुलांना बसवलं आणि सांगितलं, बाबांनो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, हा जो मुलगा आलाय तो अशा प्रकारच्या प्रदेशातनं आलाय की जिथे ऊन जास्त असतं तुलनेने आपल्यापेक्षा. त्या उन्हातून त्यांनी वाचता यावं म्हणून त्याची त्वचा ही अशी आहे. भगवंतानं त्याला दिलेला हा रंग, त्याची ही त्वचा ही त्याच्यासाठी वरदान आहे. त्याच्यासाठी हे वरदान आहे म्हटल्यानंतर ती सगळी गोरी गुमटी पोरं आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. आणि आतापर्यंत त्याला चिडवणारी पोरं कुतूहलानं त्याच्याकडे पाहतात. असं बघितल्याबरोबर ह्या पोराची मान अशी उंचावली, अरे आपण काहीतरी वेगळे आहोत, आपल्याला काहीतरी भगवंतानं वरदान दिलेलं आहे. आणि आतापर्यंत शाळेत यायला तयार नसलेलं हे पोरग अचानक रोज शाळेत यायला लागलं. आता त्याला कुणी ब्राऊन म्हणून चिडवत नव्हतं, पण आपल्या रंगाचा त्याला हेवा वाटायला लागला होता. आणि त्याच वेळेस त्या टीचरनं सांगितलं, बाबांनो तुम्ही सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहात, वेगवेगळ्या प्रदेशात जन्माला आला, तुमच्या भाषा वेगळ्या असतील, तुमची संस्कृती वेगळी असेल, तुमचं राहणीमान वेगळं असेल, पण हे वेगळेपण हेच आपलं माणूस असणं आहे. आपण सगळे जर एकमेकांपेक्षा वेगळे नसतो तर आपण माणूस नसतो. आपण वेगळे आहोत म्हणूनच माणूस आहोत. यंत्र सगळी सारखी दिसतात, एकाच कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्या सारख्या दिसतात, पण आपण माणसं आहोत आणि आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आपलं वेगळेपण ज्या दिवशी आपल्याला ओळखता येईल ना मित्रांनो, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. फक्त आपल्याला आपल्यातलं वेगळेपण ओळखता आलं पाहिजे. इथं बसलेला असा एकही माणूस नाहीये की ज्याच्यामध्ये काहीच वेगळेपण नाहीये. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. ताईंनी छान प्रोग्राम ऑर्गनाईज करावा, कुणीतरी छान पत्रकारिता करावी, साहेबांनी छान क्लासेस चालवावेत. आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहोत आणि आपण सगळ्यांमध्ये काहीतरी भगवंतानं वेगळेपण दिलेलं आहे. मला एक सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही जर मला म्हटले ना भाषण कर, मी दोन तास बोलेल. पण तुम्ही जर मला म्हटला एवढ्या लांबून आलाय नगरवरून, जाता जाता चंद्रपूरमध्ये एखादी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार नाही. जगात प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, फक्त ते वेगळे पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तुम्हाला एक मी गंमत सांगतो, कुणात काय वेगळेपण असेल ना हे सांगता येत नाही. मी ज्यावेळेस कॉलेजला गेलो, पुण्यामध्ये मी डी वाय पाटील कॉलेजला एम बी एला ॲडमिशन घेतलं. पहिलंच वर्ष होतं साहेब आमचं. आणि माझ्या सरांनी मला विचारलं, गणेश तू कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट होणार का, भाग घेणार का? मी म्हटलं मी घेणार, सांस्कृतिक कार्यक्रमात मी पार्टिसिपेट होणार आहे. मला म्हटले तू काय करणार आहेस? मी म्हटलं आता ताई जशा सूत्रसंचालन करत होत्या तसं मी गॅदरिंगचं सूत्रसंचालन करेल.
नाचता येत नाही, गायला गळा लागतो, आमच्याकडे नरडा आहे, त्यामुळं गाणं डान्स हा हे प्रांत आमच्यासाठी नाही आहेत, मी सूत्रसंचालन करतो. सर म्हटले तुला एम बी ए कशात करायचं आहे? मी म्हटले ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये करायचं. ते म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं आहे ना त्यांना अशी इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी करू नये. त्यांना वर्गातल्या दहा पोरांना गोळा करावं, त्यांच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्यात, त्यांना कुठे संधी देता येईल त्याचा विचार करावा. अरे लीडरशिप करता आली पाहिजे ज्याला ह्युमन रिसोर्समध्ये एम बी ए करायचं आहे. तू ग्रुप ॲक्टिव्हिटी कर. आता ग्रुप ॲक्टिव्हिटी काय करणार? मग बोलण्याच्या जरा जवळचा प्रांत होता तो म्हणजे नाटकाचा. आणि मग मी नाटक करायचं ठरवलं. आता नाटक काय करायचं? मी लिहायला घेतलं नाटक. दहा दिवस माझ्याकडनं नाटक लिहून झालं नाही. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, म्हटला दादा तू नाटक लिहायच्या फंदात पडू नको. म्हटलं का? म्हटलं आपण पुण्यात आहोत, इथं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं आहे. म्हटलं बाणातला न का नळातला न, त्यामुळे तू लिहायच्या काय फंदात पडू नको. म्हटलं मग करायचं काय? म्हटलं पुरातन काळातली कथा शोधायची, त्याच्यामध्ये पात्र ढकलून द्यायचे आणि मग नाटक करायचं.
Thanks, man.
Sir, एक सेल्फी.
Sure.
त्याच्यामध्ये पात्र ढकलून द्यायचे आणि मग नाटक करायचं. म्हटलं यानं काय होतं? यानं आपल्या अंगावर येत नाही. म्हटलं कोण कुणी जर विचारलं हा डायलॉग असा कसा, म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही म्हटला. आणि म्हटलं सोपं काम आहे. मग पुरातन काळातली कथा शोधायची तर आम्ही कथेची निवड केली, महाभारतातली कथा निवडली, द्रौपदीचं वस्त्रहरण. आता द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा प्रसंग आम्हाला नाटकात दाखवायचा होता. मुख्य भूमिकेत ऑब्व्हियसली द्रौपदी असणार. द्रौपदीच्या कामाकरता आम्हाला एक चांगली मुलगी पाहावी होती वर्गातली. मी जरा बोलणारा मुलगा, मी पाच दहा पोरांना घ्यायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो बघा महाराष्ट्रातली नाट्य संस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढं आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर ये, तुझं खरं काम काय सांग म्हणायचं. मग मी म्हणायचो तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? एक पाच दहा मुली हात वर करायच्या की आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा रोल काय करायचा नाटकात? आता कुणी सांगायचं तिला तुला द्रौपदी व्हायचंय? मग ह्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं ताई बघा आता हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, आणि हे म्हणताय ताई तुला द्रौपदीची भूमिका करायची. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदीची भूमिका करायला भूमिका करायला हरकत नाही, पण कृष्ण जर वेळेवर आला नाही स्टेजवर तर मग काय करायचं म्हटलं. आता इथं व्याख्याता लवकर येत नाही, कृष्णाची गॅरंटी कोणी द्यायची? मग करायचं काय? आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर होतं. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याला म्हटलं छान दिसशील, द्रौपदीची भूमिका करणार का? तो म्हटला द्रौपदी व्हायला हरकत नाही, डोक्याचं काय करायचं? म्हटलं वीग आणून लावू, छान दिसशील. चार पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करतात, वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटलं मी द्रौपदीचा, पण माझी एक अट आहे म्हटलं. म्हटलं काय? म्हटलं मी द्रौपदी व्हायला तयार आहे, पण ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही.
त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातला आहे, तू काळजी करू नको. आता सगळे माझ्या ऐकण्यातले होते, मला भीम सापडत नव्हता. भीम जरा धष्टपुष्ट पाहिजे. आम्ही सगळी किडकिडीत शरीर एसटीची पोरं. मी डी वाय पाटील कॉलेजला शिकायचो, शेजारी इंदिरा कॉलेज होतं. दोन कॉलेजच्या मध्ये एक जिम होती आणि जिममध्ये व्यायाम करणारं पोरगं रोज कॉलेजच्या बाहेर बुलेटवर चकरा मारायचं. प्रत्येक कॉलेजच्या बाहेर अशी दोन चार असतात. मी त्याला एक दिवशी थांबवलं आणि म्हटलं अरे असं बाहेर चकरा मारून काहीच होत नसतंय, आत यावं लागतं म्हटलं कॉलेजमध्ये. म्हटलं आम्हाला कोण एंट्री देणार? म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटलं करणार. रोल काय करायचा? अरे म्हटलं आम्हाला शिकवलं S for strength, W for weakness, O for opportunity, T for threat. अरे पिळदार शरीरयष्टी तुझी स्ट्रेंथ आहे, तुला शोभल असा रोल देतो भीमाचा. भीम होणार का? म्हटलं मी भीम होतो, पण द्रौपदी कोण आहे सांग म्हटलं. म्हटलं वर्गातली सगळ्यात सुंदर मुलगी द्रौपदीच्या. ते एवढं खुश झालं, पदर खर्चानं गदा घेऊन आलता नाटकात काम करायला. आता मला सगळे कॅरेक्टर सापडत होते, मला पाच पांडवांपैकी एक जण कमी पडत होता. आमच्या वर्गात एक पहिल्या बाकावर बसणार पोरगं होतं, ज्यानं आयुष्यात अभ्यास सोडून दुसरा उद्योग केला नाही, कायम अभ्यास. सर बघा प्रत्येक क्लासमध्ये असेही दोन तीन असतात, ते शंभर पैकी नव्याण्णव पडले ना तरी त्यांना करमत नाही. हा, ते एकासाठी हुज्जत घालणार, ते शिक्षकांकडे येऊन भांडणार, कधी मैदानावर क्रिकेट खेळायला जाणार नाही, कधी पिक्चरला जाणार नाही. आम्ही त्याला पिक्चरला घेऊन जायचो, दोन वर्षात त्याला शिट्टी वाजवता आली नाही. त्याला हेवा वाटायचा शिट्टी वाजवता आली पाहिजे. ते एक रुपयाची शिट्टी घेऊन यायचं पिक्चरला येताना, आणि खूप मोह झाला की असं खाली वाकून शिट्टी वाजवायचं. पडद्याकडे बघून सुद्धा त्यानं कधी शिट्टी मारली नाही. आम्ही त्याला म्हणायचो पडद्यावरच्या कलाकारांना नाही कळत कोण शिट्टी मारतंय, मान तर वर कर, पण मान वर करून कधी बोलला सुद्धा नाही. आणि त्याला मी विचारलं पाच पांडवांपैकी एकाची भूमिका तू करणार का? म्हटलं दादा भूमिका करायला हरकत नाही, पण आपल्याला डायलॉग बोलता येणार नाही. अरे म्हटलं डायलॉगच बोलायचे नाहीत. पाच पांडवांपैकी एकाची भूमिका तू करायची. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं का शर्मेनं मान खाली घालायची, नाटक संपेपर्यंत वर करायची नाही. म्हटलं शोभल असं काम आहे, आयुष्यभर हेच करत आलोय मी, मानच वर करायची नाही. सगळं सांगितल्याप्रमाणे सुरू होतं, सगळे माझ्या ऐकण्यातले होते, सगळ्यांना माहीत होतं द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा मुलीचा रोल करतोय. पण दुर्दैवानं भीमाला माहीत नव्हतं की द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा आहे. भीमाला वाटायचं एवढी सुंदर द्रौपदी, आणि दुर्योधन आणि दुःशासन त्या वस्त्रहरणाला पुढे निघाले का भीम त्यांच्या मागच गदा घेऊन. आम्ही दुर्योधनाला म्हणायचो तू पुढं हो, द्रौपदीच्या फक्त पदराला हात लाव, कृष्ण येतोय, प्रकरण मिटतंय. पण दुर्योधन दुःशासन त्या भीमाला बघून इतके घाबरलेले. दुर्योधन म्हणला ते इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही म्हटला, तुम्ही भीमाला पकडा, त्याशिवाय आपण द्रौपदीच्या नादाला लागत नाही म्हटला. भीमाला म्हटलं लका गप, कृष्ण येईपर्यंत धमधर. भीम म्हटला, भीम असा माईक जवळ गेला, जोरात गदा फिरवली आणि म्हटला इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही. जोपर्यंत हा पठ्ठ्या स्टेजवर आहे आणि आपल्या हातात गदा आहे तोपर्यंत द्रौपदीचं वस्त्रहरण होत नसतंय म्हटला.
आता स्टेजच्या मागं कृष्ण घामाघूम झालेला. कृष्णाला म्हटलं तू तर स्टेजवर आहे, तू आल्यावर तर प्रकरण मिटतंय. कृष्ण म्हटला मागे काय झालं ते झालं, ते भीमाची गदा खरी असल्या कारणानं आणि आमचं सुदर्शन चक्र थर्माकॉलचं असल्या कारणानं म्हटला समोरासमोर काय लढाई होऊ शकत नाही. आता आमच्यामध्ये दुर्योधनाची तब्येत जरा बरी होती, आम्ही म्हटलं दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडू. साहेब आता आपण बघतो हल्ली कुणी कुणाची मदत घेता, आम्ही दुर्योधनाची घेतली म्हणून काय झालं. आम्ही दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडायला गेलो आणि भीमानं जी गदा फिरवायला सुरुवात केली ती फिरवता फिरवता चुकून द्रौपदीच्या विगमध्ये शिरली. त्याला म्हटलं आता शिरली तर शिरू दे, उचलू नको. त्याला राहावे ना, त्यानं जी गदा उचलली द्रौपदीचा विग एकीकडं, द्रौपदी एकीकडं, सगळं टक्कल दिसायला लागलं, सगळं सभागृह हसायला लागलं. मला तर इतकं वाईट वाटलं, म्हटलं पहिलं कॉलेज, पहिलं वर्ष, कॉलेजचं पहिलं गॅदरिंग, नाटकाचा कार्यक्रम झाला, आमच्या चौघांच्या माना शर्मेनं खाली गेल्या आणि आश्चर्य असं आत्तापर्यंत ज्याची मान खाली होती त्यानं वर बघितलं. बरं त्यानं इकडं तिकडं बघायचं तर द्रौपदीकडे बघतंय, त्याला कळेनाच नाटकात काय चाललंय. त्याला सांगितलं होतं नाटकात एक शब्द बोलायचा नाही. ते माईक जवळ गेला आणि म्हटला द्रौपदी तू बालाजीला कधी गेलती म्हटला. त्या दिवसानंतर कॉलेजमध्ये ज्या ज्या वर्षी नाटक झालं त्या त्या वर्षी हे पोरग लीड रोलला असायचं आणि आम्ही दोन चार जण ते सांगन तेवढंच बोलायचं, ते सांगन तेवढंच ऐकायचं. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. किती दिवस मानाखाली घालायच्या, कधीतरी अशी मान उंच करून आपण बघितलं पाहिजे की अरे आम्ही पण काहीतरी वेगळे आहोत. आपल्याला आपल्यातलं वेगळे पण सापडलं ना मग जगणं सुंदर होऊन जातं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पहिल्यांदा आपल्या आत डोकावून बघा की आपल्यामध्ये नेमकं काय वेगळेपण आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडलं त्या दिवशी धम्माल आहे बघा. अडचण काय माहितीये का, आपल्याला आपल्याकडं काय आहे यात इंटरेस्ट नाहीये, आपल्याकडं काय नाही याचं दुःख आहे. मी तर म्हणेल आपल्याकडं काय नाही याचंही दुःख कित्येकांना नाही, पण दुसऱ्याकडं काय आहे याचं इतकं दुःख आहे. म्हणजे आपलं सुखही आपलं नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. आपलं सुख आपलं दुःख हे इतरांच्या क्रिया प्रतिक्रियेवरती अवलंबून आहे. आता ताई समजा तुम्ही बाजारात गेलात आणि तुमचे शंभर रुपये हरवले, तुम्हाला किती वाईट वाटतो? तुम्हाला हा, त्याला माहित आहे किती वाईट वाटतं. इतकं वाईट वाटतं मम्मीला. मम्मी संध्याकाळी पाच जणींना घरी बोलवणार, चहा पाजून त्यांना सांगणार, बाई बाजारात गेलते, माझे शंभर रुपये पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा शर्ट धुताना त्यांच्या खिशात पन्नास सापडले होते, असं करून करून कुठेतरी शंभर झालते. पण हे दुःख सुद्धा फार काळ नाही. आमचं दुःखही इतकं फंटूस आहे की ते फार काळ टिकू शकत नाही.
शंभर रुपये हरवले याचं दुःख आहेच, पण तेवढ्यात एखाद्या मैत्रिणीनं म्हटलं पाहिजे, बाई तुझे तर शंभर हरवले, परवा माझे पाचशे पडले. हिला इतकं बरं वाटतंय ना, ह्याला वाटतं जाऊ दे मरू दे, आपले तर शंभर गेले, ह्याचे पाचशे गेले असं वाटतं. आपलं दुःखही आपलं राहिलेलं नाही आणि आपला आनंदही आपला राहिलेला नाही. किंबहुना सोये जीव आत्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणतात. आपण साधनांमध्ये शोधायला लागलो आणि तिथे गडबड झाली. साधनांमध्ये जर सुख असतं ना, जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. पण सगळे श्रीमंत सुखी आहेत का हो? आणि सगळे गरीब दुःखी आहेत का? सुख आनंद ह्या संकल्पना जर पैशांवरती विकत मिळत असत्या तर गरीबाच्या वाट्याला सुख आलं नसतं आणि श्रीमंतांच्या वाट्याला दुःख आलं नसतं. पण सुख आनंद या संकल्पना पैशात नाही विकत मिळत, ती अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे. म्हणून आपलं सुखही आपलं आहे, आपलं दुःखही आपलं आहे. पण दुर्दैवानं ते इतरांच्या क्रियेप्रतिक्रियेवरती अवलंबून राहिलं आणि तेच आपल्या दुःखाचं कारण ठरलं. तुम्हाला आनंदी राहायचंय का हो? किती जणांना राहायचंय? हात वर करा बरं. किती जणांना आनंदी राहायचंय? तुम्हाला एवढंच आनंदी राहायचंय का? किती जणांना आनंदी राहायचंय? सगळ्यांना आनंदी राहायचंय, बरोबर? आता मी दुसरा प्रश्न विचारतो, आनंदी राहायचंय की आपण आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय? मग राहणं खूप सोपं आहे. आपल्याला आनंदी राहायचं नाहीच आहे, आपण आनंदी आहोत हे जगाला कळावं यातच आपल्याला इंटरेस्ट आहे. लाखो रुपये खर्च करून लोक परदेशात जातात आणि तिथं काहीच बघत नाहीत. त्याच्या डोक्यात एकच असतंय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतंय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतंय. त्याला ते बघण्यात इंटरेस्ट नाहीये. आपण कुठे आहोत हे जगाला कळलं पाहिजे यात त्याला जास्त इंटरेस्ट आहे. बरं, तुमच्याकडे मोबाईल आहे, स्टेटस ठेवलं तर काही चुकीचं आहे का? सुविधा आहे, ठेवलं पाहिजे. पण खरं दुःख कधी माहितीये? ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलंय त्यांना जर बघितलं नाही ना, इतकं दुःख होतंय, असं वाटतंय सगळ्या ट्रिपचे पैसे वायाला गेले. आपला आनंदही आपला नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. मला वाटतं आनंदानं जर जगायचं असेल तर थोडंसं डोळे सताड उघडे ठेवून समाजाकडे बघितलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी समाजाला देता आलं पाहिजे. ती देण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. भगवंतानं आपल्याला दोन हात दिलेत. एक हात जर घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा हात देण्यासाठी दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं प्रयोजन आहे. भगवंतानं एकच हात असा गळ्यातून दिला असता आणि सांगितलं असतं भागून घे, चाललं असतं, सवयीनं माणसं तसं वागत राहिली असती. पण दोन हात याच्यासाठी दिलेत, बाबा एका हातानं घेता येतंय तर दुसऱ्या हातानं थोडंसं दे. बरं बघा, घेतलेला श्वास सोडावा लागतो. असं आहे का श्वास घ्या आणि सोडूच नका? बघा जमतंय का? घेतलेला प्रत्येक श्वास सोडावा लागतो. कमवलेल्या सगळ्या गोष्टी इथे ठेवून जाव्या लागतील, एकही गोष्ट घेऊन जाता येणार नाही.
भूक संपल्यानंतर जेवता येत नाही, तहान भागल्यानंतर पाणी पिता येत नाही. आपल्याकडे दहा गाड्या आहेत पण एकाच गाडीत प्रवास करता येतो. दारात दहा गाड्या आहेत, मग असं होतं का डोकं इकडे ठेवू, हात ह्या गाडीत ठेवू आणि सगळे नंतर एकत्र भेटू कुठंतरी? दहा जरी असल्या तरी एकाच गाडीत फिरावं लागतंय. दहा बेडरूम आहेत पण कुठेतरी एकत्र एक एकाच बेडरूम मध्ये झोपावं लागणार आहे. काहीही घेऊन जाता येणार नाही. याचा अर्थ असाही नाही की तुम्ही कमवू नका. मी तर म्हणतो जेवढं कमवता येईल तेवढं कमवा. पण तुकाराम महाराजांचे खूप सुंदर विधान आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आपला व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील तर सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवा, पण बाबांनो त्यातलं थोडं तरी, सगळ्यात आपण कमवलेल्या गोष्टीवर आपला अधिकार नसतो. हातामध्ये ती देण्याची दानत असली पाहिजे. आणि माझा दावा आहे, तुम्ही जेवढं देता एक रुपया सुद्धा तुमचा निसर्ग उसनं ठेवत नाही. निसर्गाचा नियम आहे, एक दाना पेरला तर हजार दाणे उगवतात. तुम्ही जेवढं द्याल समाजाला त्याच्या कितीतरी पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करत असतो. फक्त ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. पिढ्यान पिढ्या चालत आलेली महाजनकीची सगळी कागदपत्र तुकाराम महाराजांनी इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडून टाकली हो. आणि किती सहजतेनं बुडवली. जितक्या सहजतेनं तुम्ही मी श्वास घेतो तितक्या सहजतेनं सगळं बुडून टाकलं. बरं, त्याचा कुठं फ्लेक्स नाही, कुठं बॅनर नाही. मी तर म्हणतो शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं पहिलं गव्हर्नमेंट जर कोण असेल ना, जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. ही जी दानत आहे ना देण्याची, ती आपल्यामध्ये असली पाहिजे. विंदा करंदीकरांची खूप सुंदर कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे तोडून घ्यायचे ते हात. तर त्याच्या हातामध्ये जी देण्याची दानत आहे ती आमच्यामध्ये यावी. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. देताना किती सहजता पाहिजे माहितीये? जितक्या सहजतेनं आम्ही श्वास घेतो तितकी सहजता आमच्या देण्यात असली पाहिजे. दिल्यानंतर काहींना पस्ताव येतो, उगाच दिलं म्हणते याला, भावनिक झालो, नसतं दिलं तरी जमलं असतं असं वाटतंय. एक खेड्यातला मित्र शहरात आला आणि हा शहरातला मित्र काहीतरी कार्यक्रमासाठी बाहेर निघाला होता आणि ग्रामीण भागात आलेल्या त्या मित्राला म्हटलं, अरे चल मी एका पाहुण्यांकडे भेटायला चाललोय, आपण पाच मिनिटात जाऊन येऊ. तो म्हटलं, नाही तू जाऊन ये, मी घरीच थांबतो तुझ्या, तू ये पटकन जाऊन. अरे चल रे माझ्यासोबत. अरे म्हटलं माझे कपडे बघ, मी आत्ता गावाकडनं आलोय, माझ्याकडे आत्ता ड्रेस पण नाही की तुझ्यासोबत कुणाकडे भेटायला यावं असं चांगला चांगले कपडे माझ्याकडे नाही आहेत. तो म्हणला एवढंच ना, कालच मी नवीन ड्रेस आणलाय, तो तू घाल आणि चल माझ्यासोबत.
यानं नवा कोरा ड्रेस मित्राकडे दिला, त्याला सांगितलं हा घालून ये, आपण पटकन जाऊन येऊयात. मित्रानं तो नवा कोरा ड्रेस असा चढवला आणि ते गावाकडचं पोरगा असा राजबिंडा दिसायला लागलं. ह्याला वाटलं हा मी घातला असता तरी चालला असतं, म्हटलं उगाच याला दिला म्हटलं, पण आता दिलाय काही बोलताय ना. आणि मग ज्या पाहुण्यांकडे भेटायला जायचं होतं त्याला त्यांच्याकडे हे दोघं जण गेले. दोघं जण गेल्यानंतर हे गावाकडचं पोरगा असलं राजबिंडा दिसत होतं, ते पाहुणे सुद्धा त्याच्याकडेच बघायला लागले. आणि पाहुण्यांनी विचारलं कोण आहे ते? तो म्हटलं हा माझा मित्र आहे, लहानपणापासून आम्ही एका शाळेत शिकलो, गावाकडे आता शेती करतो, मी शहरात आलो, शहरात मला मोठ्या पगाराची नोकरी लागली, हा गावाकडेच असतो पण फार सज्जन आहे, आजच शहरात आला होता, माझ्याकडे आला, त्याला घालायला कपडे नव्हते, त्यांना अंगावर घातलेले कपडे माझे कपडे आहेत. ते पाहुणे त्या मित्राकडे असं बघायला लागले, मित्र ह्याच्याकडे असा डोळे वासून बघायला लागला, तुला हे सांगायची गरज होती का की हे कपडे माझे आहेत, आणि त्यांनी तुला विचारलं होतं का हा कोणाचे कपडे घालून आलाय? पण हे इतकं अस्वस्थ होतं की माझ्या कपड्यामध्ये हे किती सुंदर दिसतंय. आणि मग बाहेर पाहुण्यांच्या तिथून बाहेर गेल्याबरोबर यानं बटन बिटन काढले, हे तुझे शर्ट आणि तुझे कपडे अजिबात तुझ्यासोबत. म्हणलं बाबा चूक झाली, मला ते कपड्यांचं सांगायचं नव्हतं, पण अनावधानानं आलं, पुढच्या घरी फक्त जाऊयात, त्यांना दोन मिनिटं एक निमंत्रण देऊयात आणि लगेच निघूयात. आता मात्र मी कपड्यांविषयी काहीच बोलणार नाही. दुसऱ्या पाहुण्याच्या घरी गेले, तिथेही याचाच प्रभाव पडला. याच्याकडे पाहुणे बघत राहिले, म्हणले कोण हा राजबिंडा तरुण? ह्यानं सांगितलं हे शेतकरी आहे, हे शेती करते, प्रचंड कष्ट करते, मी गावाकडून शहरात आलो, मला नोकरी लागली, मला बलाढ्य पगाराची नोकरी मिळाली, हा आजच आला होता आणि कपड्यांविषयी तर मी अजिबात बोलणार नाही, ते माझे आहेत म्हटलं. बाहेर आल्यानंतर ह्याला वाटलं आता याचा गळा दाबू का काय करू. हा म्हटलं आता तर मी तुझ्यासोबत कुठंच येत नसतो. यानं पाय पकडले आणि म्हटला शपथ घेऊन सांगतो मी आता कपड्यांवरती बोलणार नाही. तिसऱ्या ठिकाणी गेला, परत याचा प्रभाव पडला. कोण काय विचारायच्या अगोदरच यांना सांगायला सुरू केलं, गावाकडून आले, मला मोठ्या पगाराची नोकरी लागली. आणि हे सांगणार तेवढ्या त्याला आठवलं आणि म्हटला कपड्यांविषयी तर मी शपथ घेतलीये, पण खरंच माझे आहेत म्हणून ते इतकं भारी दिसतंय. म्हटला काय काय माणसं होतो आपण. अरे दिलं तरी ते इतक्या सहजतेनं द्यावं जितक्या सहजतेनं आपण श्वास घेतो. त्या देण्याचा कुठं उल्लेखही असू नये, ती देण्याची दानत आपल्यामध्ये असते, ती वृत्ती आपली असली पाहिजे. आणि त्याच्यासाठी थोडंसं मोठं मन करावं लागतं. ज्या दिवशी ते मोठं मन होईल ना, मी तर म्हणतो काय हो ज्ञानेश्वरांचं मन आहे, काय ज्ञानोबांचा मनाचा मोठेपणा, एवढा नाही, त्याच्या किंचितचा जरी मनाचा मोठेपणा आपल्याकडे आला ना तर आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. काय ज्ञानोबांची वृत्ती. अहो भगवंताकडे मागायची वेळ आली तर ज्ञानोबा काय म्हटले?
आपल्याला जर मागायची वेळ आली तर आपण काय मागू? नवरा बायकोसाठी मागल, बायको नवऱ्यासाठी मागल, दोघं मिळून पोरांसाठी मागतील, फार फार तर मेहुण्यासाठी, मेहुणीसाठी. ह्याच्या पलीकडे आपलं नाही. आणि ज्ञानोबांना मागायची वेळ आली तर ज्ञानोबा म्हटले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. अरे काय लोकांनी अवहेलना केली, किती लोकांनी त्रास दिला. इंद्रायणीमध्ये आंघोळीसाठी पाऊल ठेवायला लागले ज्ञानोबा, तर लोकांनी आंघोळ करू दिली नाही. तुम्ही संन्यासाची पोरं आहात, तुम्हाला इथं पाय ठेवायचा अधिकार नाही. ज्ञानोबा म्हटले, मी जर इंद्रायणीत पाऊल ठेवलं तर काय होईल? धर्म मार्तंडांनी सांगितलं, तुम्ही जर इथं पाऊल ठेवलं तर इंद्रायणी अपवित्र होऊन जाईल. ज्ञानोबांनी इंद्रायणीचं पाणी असं उंजळीत उचललं आणि सांगितलं, या उंजळीत दिसणारा चंद्र, साक्षात गंगेत दिसणारा चंद्र आणि या इंद्रायणीमध्ये दिसणारा चंद्र एकमेकांपेक्षा वेगळा आहे का? मग मी इथं पाय ठेवल्यानंतर हे पाणी अपवित्र होईल कसं? इंद्रायणी साक्षात गंगा आहे, ती अपवित्र होईल कशी? लोकांनी सांगितलं, हुज्जत घालू नकोस. ज्ञानोबा धाडसानं पाऊल ठेवायला लागले तर दगड धोंडे घेऊन लोक मागं लागली आणि ज्ञानोबांना इंद्रायणीतून पिटाळून घरी लावलं. घरी जाता जाता थोडेसे खर्चटलं, हाताला लागलं, झोपडीत एका कोपऱ्यात जाऊन ज्ञानोबा रडत बसले. आणि रुक्मिणीनं जवळ घेतलं, आईनं जवळ घेतलं आणि विचारलं, ज्ञाना रडतोस का? पण ज्ञानोबांनी सांगितलं नाही की लोकांनी माझी अवहेलना केली का तर आईला वाईट वाटू नये. किती दुःख सहन करावं. अहो मुक्ताईला मांडे भाजून खायचे होते तर लोकांनी खापर दिलं नाही. एवढा लोकांनी त्रास दिला, एवढी अवहेलना केली आणि एवढं सगळं झाल्यानंतर मागायची वेळ आली भगवंताकडे तर हे सगळं विसरले हो ज्ञानोबा. आपण ज्ञानेश्वरी वाचली असेल, ज्ञानेश्वरीमध्ये कुठेतरी ज्ञानोबांनी त्यांच्या जगण्यातलं दुःख व्यक्त केलंय. मागायची वेळ आली तर ज्ञानोबा म्हटले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. देवा ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. काय मनाचा मोठेपणा आहे वा. मला या दोन लोकांचा फार हेवा वाटतो, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे ज्ञानेश्वर महाराज. भगवान श्रीकृष्णाचा याच्यासाठी काय अफाट वक्तृत्व आहे कृष्णाचं. आता इथं तुम्ही मला बोलायला बोलवलंय, काय हो बोलायला लागतंय, इतकी सुंदर सिस्टीम आहे, मस्त ऑडिटोरियम आहे, तुम्ही छानपैकी ऐकतायत, मला काय बोलायला अडचण आहे? भगवान श्रीकृष्णानं गीता सांगितली कुठं? असं सभागृह होतं, एसी माईक सिस्टीम वगैरे, आणि आता कृष्ण उभा राहिला आणि गीता सांग. अरे कुरुक्षेत्रामध्ये गीता सांगितली, जिथे आता युद्ध सुरू होईल, जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवर तुटून पडतील, शंख फुंकले जातील, मृत्यूचा तांडव उभा राहील, रक्ताचे पाट वाहतील, आणि तिथे कृष्ण गीता सांगतो, अर्जुना ऐक मला काय सांगायचंय. आणि त्यावेळेस सांगितलेली गीता पुढचे हजारो वर्ष तुम्हाला मला प्रेरणा देते. काय अफाट सामर्थ्य असलं पाहिजे कृष्णाच्या वक्तृत्वाचं. आणि दुसरीकडे मला हेवा वाटतो ज्ञानोबांच्या वक्तृत्वाचा. काय ज्ञानोबांचा कॉन्फिडन्स आहे, काय ज्ञानोबांचा आत्मविश्वास आहे. आपल्यापैकी इथं कोण शिक्षक आहे का? त्यानं सांगावं उद्या तुमची पोरं आमच्याकडे आणून सोडा आणि त्यांचं कल्याण झालं म्हणून समजा.
काय आत्मविश्वास आहे ज्ञानेश्वरांचा. ज्ञानोबा म्हणतात तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानेश्वर महाराज सांगतात मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, माझ्याकडे एकदा लक्ष देऊन बघा, सगळी सुख तुमच्या दारात लोळण घेतील. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. या तिन्ही जगामध्ये आनंद भरून टाकील. काय आत्मविश्वास आहे वहा. आणि इकडे भगवान कृष्ण सांगतो अर्जुना शस्त्र उचल, माझे चुलते काके अमुक तमुक नातेवाईक हे असलं काही मनात आणू नको, हे धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे, शस्त्र उचल. अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला कृष्ण शस्त्र उचलायला लावतो आणि संहार होतो. कितीतरी योद्धे मृत्यूला सामोरं जातात. इकडे कृष्ण शस्त्र उचलायला भाग पाडतो अर्जुनाला आणि इकडे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात तो, जे खळांची व्यंकटी सांडो. ज्ञानोबा असं म्हणू शकले असते की नाही, जे खल आहेत ते मरो. पण ज्ञानोबा असं नाही म्हणत जे खल आहेत ते मरो, ते म्हणतात जे खळांची व्यंकटी, त्यांच्यातली जी वाईट बुद्धी ना देवा तेवढी सांडू दे. आणि पुढचं वाक्य तर इतकं गोड वापरलंय, तया सत्कर्मिरती वाढो. रोप छोटं असेल तर वाढो म्हणतात आणि रोप नसेल तर रुजो म्हणतात. ज्ञानोबा रुजो म्हणू शकले असते, पण ज्ञानोबा म्हणतात वाढो. ज्ञानोबांना खात्री आहे वाईटातल्या वाईट माणसामध्ये सुद्धा थोडी तरी सत्कर्माची वृत्ती शिल्लक आहे आणि म्हणून ज्ञानोबा म्हटले तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे. मैत्रजीवांचे शब्द कधी वापरलाय? शेकडो वर्षांपूर्वी मैत्रजीवांचे हा शब्द वापरलाय. तुम्ही मी आत्ता फ्रेंडशिप डे साजरे करायला लागलो.